तर तुमचं काय मत आहे नक्की तुमच्या या परिसरात?
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
ते आढळरावांनी शिवसेना सोडून इकडे घड्याळाच्या चिन्हावर लढवलं, ह्या कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही नाही, स्वार्थपणा झाला हा आहे ना, स्वार्थपणा झाला, स्वतःच्या करता सगळं चाललेलं आहे.
तुमचं काय मत आहे नक्की इकडे कोणाची हवा आहे, आढळराव की कोल्हे?
हवा आता सध्या तरी नरेंद्र मोदी, जे मोदीचे हात बळकट करणार त्याला मी मतदान करणार.
तुमचं काय मत आहे बाबा की हे जे म्हणतात की भाजपला अच्छे दिन आहे, परत अच्छे दिन येणार आहेत भाजपचे?
त्यांनी सांगितलं त्याच्यात माझं चूक, त्यांची चूक आहे फार. त्यामुळं आम्ही मोदी सरकारला हे हटवायच पाहिजे, ही आमची इच्छा आहे. आमच्या मत आहे अमोल कोल्हे.
आमचं मत एक मताने आम्ही सांगतो की शरद पवाराचा माणूस लागणार.
तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
काय पण अमोल कोल्हेचं
कामं चांगली आहेत. मोदी सरकारने काय केलंय? दोन हजार देतात का उपकार करत नाही. दोन हजार इकडे द्यायचे आणि सोळा अठरा हजार रुपये तिकडे काढून घ्यायचे. पण आम्ही आढळरावला मतदान देणार नाही, गद्दार माणूस.
शरद पवारकडे मत आहे जास्त.
कारण काय?
कारण काय, ह्या भाजपाने फोडाफोडीचं राजकारण केलं, एवढंच फक्त वाईट कृत्य केलेलं आहे, बाकीचं काय नाही.
आढळरावांच्या कामाबाबत तुमचं काय मत आहे?
आढळराव नाही, आढळरावांनी इथं त्यांना दहा वर्ष आम्ही दिली होती, पण ते इथे येत सुद्धा नाहीत.
अ, नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण उरुळी कांचन या ठिकाणी आलो आहोत. शिरूर अ, लोकसभा मतदारसंघासाठी अतिशय अतितटीचा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. उरुळी कांचनमध्ये या ठिकाणी काही म, व्यक्ती या ठिकाणी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, नमस्कार. अ, या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे आपल्या उरुळी कांचनमध्ये, अ, शिरूरमध्ये. तर या ठिकाणी कोल्हे आणि आढळराव म्हणजे शरद पवार आणि अजित पवार अशी थेट लढत होणार आहे. तर तुमचं काय मत आहे नक्की तुमच्या या परिसरात?
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
कशासाठी अमोल कोल्हे? काय
कशासाठी म्हणजे
काय काम अमोल कोल्हेंचं काय काम आहे का इकडे?
आता काम आम- आढळरावांचं काय काम आहे ते सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही बोललो.
इकडे तुमची पसंती शरद पवारांचं किंवा अजित पवारांचं काय योगदान उरुळी कांचनसाठी?
अमोल कोल्हे. त्या आ- शरद पवारांनी इथं शाळा हे केलेली आहे, बीजी शिर्के, अ, तुमचे अ, म- महा- महात्मा गांधी, अ, कुठलीही ए- एंजल नाही, प पुन्हा सायरसवाला, हे पवारांनी अ, आणली इथं. हां.
आढळराव आता अ, राष्ट्रवादीच्या चिन्हावर, घड्याळाच्या चिन्हावर लढणार आहेत. ते आढळरावांनी शिवसेना सोडून इकडे अ, घड्याळाच्या चिन्हावर लढवलं, हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
नाही नाही, स्वार्थपणा झाला हा आहे ना स्वार्थपणा झाला, स्वतःच्या करता सगळं चाललेलं आहे. जनतेचा काही विषय नाही आहे. कारण त्यांनी पहिले त्या तिकडून लढले होते, आता हिकून लढतात. प्रत्येक वेळेला पक्ष बदली आणि लोक कामं करीत नसतात, स्वतःचा मतलबपणा असतो त्यावर करतात ती.
अमोल कोल्हेंच्या कामावरती आपण अ, खुश आहात का किंवा काय?
हा खुश आहे ना, कारण त्याला बी प दिल्लीमध्ये पुरस्कार मिळाला आहे ना पहिले टर्न टर्नला, त्यामुळे ते खुश आहेत आम्ही त्या त्यांच्यावर.
तुमचं काय मत आहे नक्की, इकडे कोणाची हवा आहे, आढळराव की कोल्हे?
हवा आता सध्या तरी नरेंद्र मोदी. जे मोदीचे हात बळकट करणार त्याला मी मतदान करणार. या देशाचा पंतप्रधान परत मोदीच व्हावं ही अपेक्षा आहे आमच्या तरुणांची.
इकडं तर घड्याळाची आता आढळराव अ, एक निवडणूक लढतायत, मग तुम्ही घड्याळाचं काम करणार की कसं काय?
नाही, आम्ही मोदी बघून मतदान करणार आहे. आम्हाला आढळराव आणि घड्याळ किंवा चिन्ह हा प्रश्न आमचा नाही आहे. आम्हाला फक्त देशाचा पंतप्रधान हा मोदी पाहिजे. त्यासाठी देश सुरक्षित आहे.
एकीकडे सगळे शेतकरी म्हणतात की आमच्या शेतमालाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, आणि तरीसुद्धा तुम्ही मोदी मोदीच का म्हणताय?
बाहेरच्या देशाचा विचार करा ना आपण, बाहेरच्या देशाचा विचार करा.
नाही, पण आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये आपल्या शेजाऱ्याला शेतकऱ्याला बाजारभाव नाही, कांद्याला बाजारभाव नाही असं म्हणताना तरी तुम्ही मोदी मोदीच का म्हणताय?
नाही, दोन्ही बाजूचं हित जपलं पाहिजे ना, शेतकऱ्यांचं जपलं पाहिजे. आज व्याप खाणाऱ्यांची संख्या जास्त आहे आपल्या देशात, त्यांचं बघितलं पाहिजे ना. कांदा
आधी तुम्हाला म्हणायचे खाणाऱ्यांना जपलं पाहिजे की शेतकऱ्यांना?
दोन्ही बघितलं पाहिजे, दोन्ही पाहिलं पाहिजे.
आधी कोण शेतकरी एक तर मेटाकुटीला आलाय.
नाही, शेतकऱ्याला भरपूर अनुदान आता चालू केले राज्य सरकारचे, केंद्र सरकारचं आहे, पैसे मिळत आहेत, व्यवस्थित चालले, लाईटची परिस्थिती चांगली आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आमच्या भागामध्ये शेतकऱ्यांचे दिवस चांगले आहेत. एक यशवंत सहकार्य आता चालू झालं तर बरं होईल. ते बी मोदी साहेब आणि जे काय बी जे पीच्या लोकांनी सहकार्य केलं, यशवंतही चालू होईल. त्यामुळे आमच्या लोकांना नक्की अच्छे दिन येतील हे शंभर टक्के.
तुमचं काय मत आहे बाबा की हे जे म्हणतात की भाजपला अच्छे दिन आहे, परत अच्छे दिन येणार आहेत भाजपचे,
त्यांनी सांगितलं त्याच्यात माझं चूक, त्यांची चूक आहे फार. शेतकऱ्यांचा आता आम्ही शेतकरी, हे काय कांदा पिकी जात का नाही ह्यांचं का काय आम्हाला माहीत नाही. हे हे आणि आम्हाला उसाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, त्यामुळं आम्ही मोदी सरकारला हे हटवायच पाहिजे, ही आमची इच्छा आहे.
म्हणजे तुमचं मत कोणाला असेल नक्की इकडं?
आमच्या म- मत आहे अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेचं चिन्ह पोहोचलंय का तुमच्या गावात?
पोचले.
काय चिन्ह आहे?
तुतारी.
अ, बाबा काय सांगाल, इकडं लोकसभेची निवडणूक आहे, अ, आढळराव आणि कोल्हे म्हणजे अजित पवार आणि शरद पवार हे दोघं एकमेकाच्या विरोधात लढतायत, तुमचं मत नक्की कोणाला असेल?
आमचं मत एक मताने आम्ही सांगतो की शरद पवाराचा माणूस लागणार, शंभर टक्के सांगतो कोल्हे लागणार.
कसं काय म्हणताय कोल्हे?
आम्ही आमच्या ह्याच्यावर सांगतो ना, आम्ही आज नाही ओळखीत शरद पवाराला, पहिल्या निवडणुकीपासून त्यांच्या प्रचारात आहे.
टाटच्या मुख्यमंत्र्याच्या. हा,
म्हणजे तुमच्या इकडं जास्त पसंती.
पवारावे अजितदादा.
तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
काय पण अमोल कोल्हेचं काम?
कामं चांगली आहेत. मोदी सरकारने काय केलंय? शेतकरी दोन हजार रुपये देऊन सहा हजार रुपये अठरा अठरा टक्के अठरा टक्के जी एस टी लावलाय तुम्ही खतावर, बाकीच्या सगळ्या सामुग्रीवर शेतकऱ्यांच्या. दोन हजार देतात का उपकार करत नाही. दोन हजार इकडे द्यायचे आणि सोळा अठरा हजार रुपये तिकडे काढून घ्यायचे. सगळा जुमला आहे. हां, पंधरा लाख कुठे गेले आमचे? आमचे त्या पंधरा लाखाचं व्याज तरी द्या आम्हाला. पंधरा लाख रुपये देणार होते ना, त्याचं दहा वर्षाचं व्याज द्या आम्हाला. बरोबर आहे का नाही?
आढळरावांचं इकडे वातावरण आहे का?
आम्ही कट्टर उद्धव बाळासाहेब ठाकरेचा माणूस आहे, पण आम्ही आढळरावला मतदान देणार नाही, गद्दार माणूस.
तुमचं काय मत आहे की तुम्ही ओके ओके नुसतं म्हणताय, काय नुसतं बाहेरून ओके म्हण,
नाही, मतदान ओके म्हणायची गरजच नाही काय, बरोबर आहे ना. फटीर माणसाला मतदान करायचे कारण काय आहे?
म्हणजे आढळरावांनी जागेवर राहायला पाहिजे होतं.
जागावर राहायला पाहिजे होतं.
मग अजित पवारांची भूमिका पटली नाही की शरद पवारांची भूमिका पटली तुम्हाला?
नाही नाही, शरद पवारची भूमिका पटली. आमचं जर जागावर जर कॅन्डिडेट थांबत होतं तर आढळरावला मतदान शंभर टक्के झालं असतं.
म्हणजे आढळरावांनी घड्याळाच्या चिन्हावर लढायला नको पाहिजे होतं, जागेवर थांबायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे चूक झाली आढळरावांची जास्त म्हणून.
चूक चूक एक नंबर चूक झाली.
या ठिकाणी काही युवक पण आहेत या उरुळी कांचनमध्ये. लोकसभेची निवडणूक लागली आहे, इकडे आढळराव आणि कोल्हे असा सामना होणार आहे, नव्हे तर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात सामना रंगणार आहे. तुमचं काय तरुण म्हणून काय मत आहे की भाजप सरकारकडे खुश आहात का? तरुणांना नोकऱ्या मिळाल्यात का? शेतकऱ्यांचं काय अडचणी आहेत, काय सांगाल?
नाही, शेतकऱ्यांचं कसं आता सध्या इकडं विजेचा प्रॉब्लेम भरपूर चाललेला आहे, त्यामुळं लाईट वेळेवर नाही आहे इथं. आणि कांद्याचं पण निर्यात सरकारने बंद केली, त्यामुळे तो एक मुद्दा आहे. आणि युवकांचं पाहायला गेलं तर मग अमोल कोल्हेच युवकांचे आहेत.
तुम्ही भाजप सरकारवर खुश आहात का? गेली पाच वर्ष सगळीकडे नुसता मोदी मोदी डंका होतोय.
नाही, ते फक्त ॲडव्हर्टायझिंगमुळं चाललेलं. मोदी मोदी सरकार स्वतःच्या नावाने त्यांनी घोषणा केली, भारत सरकारची नाही. त्यांनी मोदी सरकार स्वतःच्याच नावाने फॅक्टरी चालू केला आहे.
तरुण वर्गाचं कुणाला मत असेल?
सध्या तर अमोल कोल्हे.
म्हणजे भाजपचं सरकार यावं का इंडिया आघाडीचं सरकार यावं देशामध्ये असं वाटतं?
आघाडीचं सरकार आलं पाहिजे.
धन्यवाद. आपण उरुळी कांचनच्या बाजार मैदानातील एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काही जण नाश्ता करतायत, तर आपण त्यांना विचारूया की आपण इथलेच का? आपण इथले?
हां, मी इथलंच आहे.
बरं. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे. इकडे आढळराव आणि कोल्हे म्हणजे शरद पवार आणि अजित पवार अशीच लढत होणार आहे. तुमचं मत नक्की काय आहे इकडे?
शरद पवारकडे मत आहे जास्त.
कारण काय?
कारण काय, ह्या भाजपाने फोडाफोडीचं राजकारण केलं एवढंच फक्त वाईट कृत्य केलेलं आहे, बाकीचं काय नाही.
पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर कामं केलेली आहेत, कॅनॉल केले आहेत, धरणं बांधलेली आहेत. या चालू सरकारने भाजपने काहीच केलेलं नाही.
आतापर्यंत. नुसते बोलायची कामं करतात आणि जाहिरातबाजी मोठी करतात.
शेतकऱ्यांचा काय फायदा झाला आहे मोदी सरकारमुळं?
शेतकऱ्यांचा काहीच फायदा नाही. दोन हजार रुपयासाठी ते फक्त दोन हजार रुपयाचे लालूच दाखवतात आणि दुसऱ्या बाजूने त्याच्या डबल वसूल करतात.
तुम्ही गाव कुठलं तुमचं?
उरुळी कांचन.
इथं काय परिस्थिती होईल उरुळी कांचन? आता तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्हाला सगळे उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिल्यात, अनेक निवडणुका पाहिल्यात. ही अलीकडची निवडणूक अतिशय वेगळी आहे, तर तुमचं या निवडणुकीमध्ये परिसराचं नक्की मत काय असेल?
परिसरात जास्त करून मत जुने माणूस शरद पवारांचे आहे, त्यामुळे शरद पवारला जास्त जाणार आणि त्यांनी कामं चांगली केलेली आहेत.
आढळरावांच्या कामाबाबत तुमचं काय मत आहे?
आढळराव नाही, आढळरावांनी इथं त्यांना दहा वर्षे आम्ही दिली होती, पण ते इथे येतसुद्धा नाहीत आणि आले ते ते ठराविक चार पुढाऱ्यांच्यात बसतात आणि त्यांच्या संग गप्पा मारून निघून जातात.
कोल्हेंचं चिन्ह या ठिकाणी पोचलंय का? कोल्हेंचं काय चिन्ह आहे?
तुतारी तुतारी चिन्ह पोचलेलं आहे.
तुमचं काय मत आहे बाबा, कोणाला खासदार करायला पाहिजे?
आम्ही ना कुंजीरवाडीचे.
असू द्या कुंजीरवाडी असू द्या, पण तुम्हाला खासदार आढळराव आणि कोल्हे दोघं आहेत.
तर काय मला नाही सांगता तसं काय मी.
शरद पवारांचं काम कसं आहे की अजित पवारांचं चांगलं आहे?
शरद पवार, शरद पवारच. शरद पवारनी मस्त काम जरी पण त्यांचे काय त्यांना ते बघानाच म्हातारा कोण आणि तरणा कोण, म्हातारा कोण आणि तरणा कोण, खुशाल म्हाताऱ्याला दिले हाकलून आणि हाच राहिला उभा राहिला. हां, असं
म्हणजे अजित पवारावरती तुम्ही तुम्ही नाराज आहात?
हा नाराज आहे, नाराज आहे, हां नाराज आहे आम्ही. अजित पवार नाराज नाराज आहे.
तुम्ही काय व्यावसायिक सांगाल का तुमच्या भागातलं काय मत आहे नक्की? इकडं लोकांची काय चर्चा असते इथं?
इथं सध्या शरद पवारची हवा ज्यादा आहे. जुना माणूस असल्या कारणाने अनुभविक माणूस येतो. आढळराव काय येतो आणि तो निघून जातो, तो काय थांबत नाही. जिथं पार्ट पार्ट जड असेल त्याच्या घरी जातो आणि आपलं काम करतो आणि मोकळा होतो.
आता तुमचं हॉटेल आहे, चर्चा रोज होत असतील, सगळ्या पक्षाची लोक येतात.
चर्चा रोज चालू आहेत.
इकडं पारडं नक्की कुणाचं जड आहे?
पवार साहेबांचं.
अजित पवारवर तुम्ही खुश आहात की नाराज आहात?
शरद पवार, शरद पवार.
खुश आहात.
हां, शरद पवार.
आपण नक्की या ठिकाणी पाहिले की ही जनता शरद पवारांच्या पाठीमागे आहे असं दिसतंय. चहाच्या हॉटेलमध्ये आलो आहोत. हॅलो हॅलो, आपण एका चहाच्या हॉटेलमध्ये या ठिकाणी आलो आहोत. काही ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी या ठिकाणी यात्रा असल्यामुळे या ठिकाणी चहा पाणी घ्यायला आलेत. या भागामध्ये कोल्हे आणि आढळराव यांच्यामध्ये लढत होणार आहे. नवे नवे तर शरद पवार आणि अजित पवार अशीच लढत आहे. तर तुमचं काय मत आहे नक्की?
आमचं मत आहे कोल्हे.
तुम्ही इथलेच का?
हा, इथलेच, न्हावी सांडस.
गाव कोणतं तुमचं? का नक्की शरद पवार तुम्हाला का हवे?
Pawar साहेब हे जनतेचे नेते आणि कृषी राज्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांचे कर्जमाफी पूर्वी ह्या उरुळी उरुळी कांचनमध्ये मणिभाई पस मणिभाई देसाई होते, तेव्हा इरिगेशन लिफ्ट होते बघा, त्या इरिगेशन लिफ्टाचं कर्ज हे शेतकरी भरू शकले नसते. त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा त्यांनी कोरा केला, म्हणून पवार साहेब, म्हणून त्यांची तुतारी वाजणार ह्या वेळेस.
चिन्ह पोचलंय म्हणजे इकडं. बाबा, तुम्ही ज्येष्ठ आहात, अनेक निवडणुका पाहिल्यात. ही निवडणूक चुलते पुतण्यांच्या एकमेकाच्या विरोधात आहे. नक्की तुमचं काय मत आहे, कुणाला मत दिलं पाहिजे लोकांनी?
पवार साहेब. कारण की जुन्या काळात ज्या वेळेला नाला बल्डिंग असल, शेतकऱ्याची तगाई असल, कर्ज असल, हे सर्व सुविधा शेतकऱ्यांना जो पहिल्या काळात पवाराच्या मंत्रिपदाच्या टायमाला लोकांना मिळाल्या, त्यामुळं आम्ही पवार साहेबाला सोडू शकत नाही.
तुम्ही तरुण आहात, भाजप सरकारवर खुश आहात का? तरुणांना नोकऱ्या आहेत का नाही?
नाही. लय म्हणजे घोटाळा सगळा, वॉशिंग मशीन चाललं त्यांचं, ते नाही काय सांगतात.
म्हणजे तुम्ही भाजप सरकार विरोध आहात का भाजपचं तुम्हाला काम आवडतंय?
नाही नाही, आम्हाला नाही भाजपचं काम आवडत.
यावेळेस मतदान कोणाला होणार?
आम्ही शिवसेना ठाकरे गट.
ठाकरे गट तर म्हणजे शरद पवारांच्या बरोबर आहे.
हो, पवार साहेबांच्या बरोबर. हो हो.
अ, या या ठिकाणी अजून काही मंडळी आहेत. बाबा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
अ, माझं नाव दिलीप पन्हाळे, नावी संडस.
इकडे कशासाठी आला इकडे कशासाठी आपण आलाय?
अ, भजन स्पर्धा. हां,
तुमच्या भागातलं काय नक्की?
नाही नाही, पवार साहेबांच्या विषयी सांगायचं म्हटलं की ती एक अ, आदरणीय आणि संयमशील व्यक्तिमत्व आहे आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत जर बोलायचं ठरलं तर तळागाळा गाळातला जो शेतकरी आहे त्याला काय पाहिजे काय नको शेतीच्या, आणि पवार साहेबांनी असं बरेच वेळ केलेलं आहे बाजारभावाच्या बाबतीत, ऊस असो साखर असो म्हणजे काय असो, त्यांनी कांदा प्रश्न असो त्यांनी तो अनेक वेळा चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे. आणि कुठं नैसर्गिक आपत्ती जरी आली तरी त्यांनी ते प्रश्न चांगले हाताळलेले आहेत. आणि हा गरीब जनतेच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताची कामं त्यांनी आतापर्यंत बरेच निर्णय घेतलेत, म्हणून पवार साहेब.
तुम्ही बोलताय शरद पवारांच्या वरती या ठिकाणी लोक खुश आहेत असं वाटतंय. तुमचं काय मत आहे नक्की?
शरद पवारांच्यावर लोक खरोखर खुश आहेत. शरद पवारांनी महिला सक्षमीकरण केलं असेल, अनेक इंडस्ट्रीज उभी केलेली आहे. गोरगरीब जनता ही मागासलेली माणसं पुढं घेण्याचं काम हे पवार साहेबांनी केलं आहे. जुन्या काळातला विचार केला तर शरद पवार कृषी मंत्री झाल्यानंतर जो आज महाराष्ट्रात किंवा देशात बदल झाला आहे तो बदल इतर राज्यात कुठेही दिसत नाही, तो पवार साहेबांनी केला आहे. म्हणून आज तुम्ही आम्ही किंवा ह्या परिसर पुणे जिल्हा असेल, सक्षमीकरण केवळ पवार साहेबांच्यामुळे झालं आहे.
इतर राज्यांमध्ये गेल्यावर तसं दिसत नाही, म्हणून पवार साहेबांनाच मतदान करणार केलं पाहिजे.
हॉटेल मालक या ठिकाणी अनेक पक्षाची, अनेक शेतकरी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करत असतात आणि ते गपचूपणे ऐकत असतात. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. अ, शेठ नमस्ते. तुमच्या हॉटेलमध्ये सगळ्या प्रकारची, सगळ्या सगळ्या पक्षाची लोक येतात. नक्की कल आम्हाला तुमच्याकडून खरा अंदाज मिळणार आहे.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लोकांना दोन्ही पवार नको आहेत. कारण पवार साहेबांसारख्या माणसाने आत्तापर्यंत हवेली तालुक्यासाठी काहीच केले नाही पुरावा असा ठोस काम. एखादी शिक्षण संस्था काढली नाही, गोरगरिबासाठी एखादं हॉस्पिटल खोललं नाही किंवा कुठं बंधारे केले नाही. एवढं मोठं कार्य करायचा सोर्स असताना साहेबांच्याकडनं काहीच का ठोस कार्यक्रम असा झाला नाही.
उरुळी कांचन उरुळी कांचनमध्ये तर प्रचंड शैक्षणिक संस्था असतील, इतर संस्था असतील, त्यांना
काय केलं ते बी निधी कुठून आणला त्यांनी, कुणाला दिला, कसा दिला?
नाही, पण तुमच्या गावामध्ये
साहेबांच्या निधीतून काय आलं आम्हाला? आमचा अष्टापूरच्या पन्नास वेळा त्यांनी भूमिपूजन केलं, एकदा बी पूल झाला नाही. युतीच्या काळात झाला ते पूल. जोडत्यात गडी हवेली इकडं शिरूरला जोडला, गदी मावळला जोडत्यात. तिथं एक आमचा आमदार होऊन देत नाहीत. एवढी मोठी संस्था पंधरा वर्ष
पण आता ते झालं, पण आता तुम्ही कोल्हे की आढळराव हे सांगा.
नाही नाही, हेच दो दोन्ही पण नको. नोटा नोटा नोटा.
अ, तुम्हाला काहीतरी मत मांडायचं राहून गेलंय. अ, तुमचं काय म्हणणं आहे?
खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी बा पाटबंधारे म्हणजे पाटबंधारे धरणं जर झाली नसती तर आमचा हा शेतकरी सर्व वंचित राहिला असता. आज हा सगळा बागायत सुजलम सुफलम कोणी हे पवार साहेबामुळे. आणि त्याच्यामध्ये आत्ता आमचे आमदार शिरूर हवेलीचे कार्यसम्राट अशोक पवार यांचं सुद्धा एवढं चांगलं काम आहे की सर्वसाधारणातला सर्वसाधारण शेतकरी जर त्यांच्याकडे गेला तर ते शेतकऱ्याचं काम केल्याशिवाय राहत नाही. हा एकमेव त्याच्यामुळे पवार साहेबांसंगती आहेत, म्हणून आम्ही तुतारी म्हणजे अमोल कोल्हे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.